ये वीडियो काल्पनिक है, कृपया करके इस वीडियो का संबंध किसी अन्य व्यक्ति के साथ लगाया ना जाए और सब्सक्राइब का बटन दबाएं। धन्यवाद।
काय आहे? शी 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 शी, काय चाललंय देशामध्ये? आपल्या नवऱ्याला दुसऱ्या बाईच्या मिठीमध्ये बघून बायकोने नवऱ्याला भर पब्लिकमध्ये नागडा करून मारला. सरपंचांनी मध्यस्थी करण्याच्या प्रयत्नामुळे सरपंचालाही चांगला चोप बसला.
हम्म, मला तुमच्या बोलण्यावरती विश्वासच होत नाही काही वेळा.
आणि मला तुझ्या बोलण्यावर.
म्हणजे मला नाही कळलं.
म्हणजे किती गोड बोलते हल्ली तू.
आपल्या लग्नाला केवढे दिवस झाले, परंतु अजून सुद्धा किती विश्वास आहात तुम्ही.
कुत्रं पाळून अजून काय अपेक्षा करते तू त्याच्याकडून?
मग मुक्त व्हा ना माझ्यापासून.
तू पिसाळलेलं कुत्रं तर नाही आहे ना तुझ्यापासून मुक्त होऊ शकेन.
आ, आता मी तुम्हाला कुत्रं दिसणार ना.
अरे अरे, तू कुत्र पक्षामध्ये कशी येऊ शकतेस? तू तर माकडे नाहीस ना. <laughs> अरे आई बाबा, सकाळच्या वेळेत काय करायचं तमाशा म्हणून ठेवलाय? बाळा, तुझ्या आईला सांग, माझ्यापेक्षा जास्त संयमी नवरा नाही मिळणार तिला.
माझ्याबरोबर लग्न करण्यासाठी मुलांची लाईन लागत होती, सांग तुझ्या पप्पांना.
ती लाईन तुझ्या आदरणीय बापाकडून उधारी वसुलीसाठी लागत होती. अख्ख्या गल्लीकडून उधार घेतलं होतं त्यांनी.
बाई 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 बाई, तुमच्याकडून तर काही उधार घेतलं नव्हतं ना त्यांनी.
ह्या असल्या वागण्यामुळे माझी सुखशांती भंग झाली. नमस्कार काका. नमस्कार काकी. ही चिठ्ठी तुमच्या नावाची रोडवरती पडली होती. बघू, मोबाईलच्या जमान्यात कोण पाठवतो चिठ्ठी? नगरपालिकावाल्यांची असेल, त्यांच्याशिवाय कोण पाठवते चिठ्ठी? का भाडं भरलं नाही का काय? माझ्या प्रिय चिक्कू, हे पंचवीस वर्ष कसे गेले अजूनही मला कळलं नाही. अपेक्षा आहे मी तुला अजूनही आठवत असेल. का कोण शक्ती ही? पंचवीस वर्ष काय पण. थांबा, पुढं वाच. हां, शाळेच्या शेवटच्या दिवशी सगळे एकमेकांना काही ना काहीतरी देत होते. तू मला एक अशी गोष्ट दिली ज्या गोष्टीमुळे माझ्या मना आणि मेंदूवरती खूप मोठा परिणाम झाला.
आयला यो गुरु तर नसेल ना?
तो क्षण काही असा माझ्या मना आणि मेंदूमध्ये घुसला की मी त्याच वेळी तुझी झाले.
अयो, काय तुझी झाली?
पावसाविना भिजणं काय असतं ते मला आता कळू लागलंय.
काय ऐकत आहे?
झालं, पसरला भोंगा. अगं माझ्या आई, कोणतरी मजा केली असेल.
काका, ती एक वेगळी प्रोसेस आहे.
जी की ते आपण नंतर डिस्कस घालणार आहे. माझा आवडता दिवस तर तुला चांगलाच माहीत असेल. राजदरबारला फिरायला नेऊन तू माझ्याबरोबर काय काय मजा केली होतीस.
काय?
आयला काका, ज्याप्रमाणे मटणाला पाहून मांजर वेडंपिसं होतं त्याप्रमाणे तू मला पाहून वेडापिसा व्हायचास.
बाई, बरबाद झाले मी.
हे गप्पे पुढं वाच र.
त्या दिवशी खूप भिन्नासा गडद अंधार होता. अंधार हटवण्यासाठी तू हातामध्ये माझ्या कॅन्डल दिली, परंतु लाईट आल्यानंतर समजलं की ती कॅन्डल नव्हतीच,
अगं
बॅटरी होती म्हणून.
लवकर सांगत जाणार रे बाबा.
गडद अंधार, बॅटरी, रात्र, तुम्ही मुलींशी खेळत होता.
अरे नाही, हे खोटं आहे सगळं. मी आयुष्यात मुलांबरोबर कधी खेळलो नाही, मुलींबरोबर काय खेळणार आहे?
काका, अठ्ठावीस वर्षापूर्वीची गोष्ट विसरला असाल तुम्ही.
पण असला विषय कोण विसरेल मूर्खा.
म्हणजे तुम्ही गेलता?
अरे नाही, माझी आई खोटं बोलतीये ती बाई.
<clears throat> त्या दिवशी आपण लॉनमध्ये थंड हवा खात बसलो होतो. त्यावेळेस तू मला शिकवलंस की सर्व एकवटून हातामध्ये घ्यायची, नंतर त्याला तेल लावायचं आणि संत बोटांनी त्याची मसाज करायची.
काका, गटकाम हितनच प्रणाम तुम्हाला.
अरे शी शी शी, गप गप, काही बोलू नको.
तर का माझ्याकडून पण इथूनच प्रणाम.
अरे आई, पुढं ऐक. असं तेल तर मी माझ्या केसांना कधीच लावलं नव्हतं ना आईने कधी शिकवलं होतं.
अरे केसाला तेल लावायचं चाललंय, नीट ऐक तू.
नातं आपलं इतकं घट्ट की कार्यक्रम होतो झटपट. जेव्हा कॉलेजमध्ये होता तेव्हा तू आणि तुझे फ्रेंड एकच ब्रीदवाक्य बोलायचा, जर गर्लफ्रेंड मिळाली तर राडा आणि नाही मिळली तर आपले आपणच काढा.
बाई, ह्या माणसाला मी किती सरळ आणि साधा समजत होते.
अरे इथं कोणतरी मला फसवण्याचा प्रयत्न करतंय.
तुमचे सगळे रहस्य उघडकीस आल्यात गप्पा.
अरे खोटं आहे सगळं, मी काय चोरी केली आहे का उघडकी जायला?
अपेक्षा आहे बाबू खूप खुश असेल आणि तुम्हीही खूप चांगले असाल. आपल्या छोट्या भावाला बघितल्यानंतर तो आणखीनही खुश होईल अशी अपेक्षा ठेवते.
अरे कसली अपेक्षा, दुसरा भाऊ?
सवतीचं पोर.
आईला म्हणजे एका घराच्या दोन वाटण्या, भारी की राव.
तुमचं लेकरू आणि दुसऱ्या कुठल्या बायाकडं बाया.
अरे गप नाही. आपल्या छोट्या भावाला भेटून बाबूला खूप प्राऊड फील होईल. त्याचे नाव बबलू आहे. आमच्या इथे छोट्या मुलांना प्रेमाने ला, लू, ली असे शब्द वापरतात.
भारी आहे राव. जर त्याचं नाव कव्वा असतं तर कव्वाली, मव्वा असतं तर मवाली आणि झवरून असतं तर.
होय यार, जनाची नाही मनाची तरी.
बाळा, अरे हे सगळं खोटं आहे, तूच एक माझा मुलगा आहे.
प्रिय पप्पा. जसं मानवी गॅस लपू शकत नाही तसं आपलंही नातं लपू शकत नाही.
आता हे मानवी गॅस काय आहे?
काका, परसाला जाता ना हो तुम्ही.
काय?
हो बाबा तेच. शरीर कितीही गोरा असू द्या, एक वस्तू नेहमी काळी असते.
होय.
काय पत्र आहे, बहुतेक म्हातारपणात दिवस होणार माझा. उद्या सकाळी साडेनऊच्या ट्रेनने मी बबूला तुझ्याकडे पाठवून देत आहे. आणण्यासाठी नक्की जा आणि त्याला तुझ्या सावलीबाहेर कधीच जाऊ देऊ नकोस. तुझी प्रिय पंपी. अरे बाळा, हे तर नाव पहिल्यांदाच ऐकतोय मी.
आता साताऱ्याहून तुमचं दुसरं पोरग येईल, त्याला आणायला जावा.
बाबा काय ही? हम्म काय काय? ए अरे असं कसं? तुला कसं कळलं ती साताऱ्याहून येणार आहे म्हणून?
डोळं वाचून बघा ते पत्र.
नाही लिहिलं आई.
मग लिहिना गाढवा.
काय लिह म्हणजे?
कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है।
बस करा, आता वेळ आली आहे खरं बोलायची. खूप लपवायचा प्रयत्न केला पण माझं रहस्य लपू शकलं नाही.
हा काय सांगायचंय बोला.
अरे राहून दे बाप्पा, काही गोष्टी अंधारातच चांगल्या दिसतात. तुला कसं सांगू आता, कॉलेजमध्ये असताना एका मुलीचा पाय मुरगळला होता. तिची मदत म्हणून मी तिला माझ्या रूमवरती नेलं. तिला खाण्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवाराही मी पुरवला. काही काळ ओलांडला. त्यावेळी मी खूप हँडसमही होतो. काळ्या कुट्ट गडद अंधारामध्ये मी तिची एवढे सेवा करताना बघून ती माझ्यावरती फ्लॅट झाली. काय? हा म्हणजे पुढं काय? पुढं काय सांगणार नव्हतं आम्हाला एक मुलंही आहे म्हणून. परंतु आमच्या त्या प्रेम प्रकरणामुळे आम्हाला एक संतानही प्राप्ती झाली. त्याचं नाव आम्ही बबू ठेवलं. आईला काका तुम्ही रात की रागिनी प्यासी चुडेल, तुमच्यावरती पण एक पुस्तक नक्की निघलं पाहिजे.
बोलाय खोट.
अगं आई, बाबा का खोटं बोलतील? हो आणि काकी आपण पत्रही आत्ताच वाचलंय.
ते पत्र कोणतरी मजीने टाकली असेल.
मजेने? रोहिणी आंटी? नाही रे बाबा, साखर मागण्यापुरती येते सकाळची ती. बहुतेक कुसुमा आंटी.
शक्यच नाही, तिचं माझं भांडण आहे.
नाही रे बाबा, माझ्या पंपीची चिठ्ठी आहे ती.
गपा गपा गपा, मीच टाकली होती ती चिठ्ठी.
मला वाटलंच होतं ह्याच डाळीत काळं असणार आहे, हिनंच केलं असणार आहे. आई काय ही?
April fool, April fool, April fool.